हे कशाचं आहे हे? अं, म- बहुतेक हे उडीद आहे बघा, अजून आलेलं असणार आहे.
सोयाबीन आहे ते आणि तिथे ती आहे मी
हा आहे बघा, हे तीळ आहे तीळ. आणि मस्तपैकी शेंगाच्या शेतात या तिळाच्या अशा तुम्हाला सांगायचं पट्ट्या केलेल्या आहेत मस्तपैकी.
बांध.
तो का ते एरंडाचं झाड आहे. सिटीतल्या लोकांना एरंडाचं झाड बघू शकता.
एरंड.
त्या तिथं सीताफळाचं झाड आहे.
खाली मेथी आहे.
मस्तपैकी शेंगाची शेती आहे ही, लय भारी. आणि तुम्हाला सांगायचं शेतात बघा ठिकठिकाणी काही ठिकाणी व्यवस्थित पेरलंय, काय काय ठिकाणी नाही.
मेथी आहे.
मस्तपैकी शेतातला व्ह्यू आहे बघा. खूप छान पद्धतीचं शेत आहे हे. अं, तिळाचं बघत राहा. तीळ ऑल सगळ्यांना बघायला मिळत नाही. तीळ कशा प्रकारचे असतात ते बघू शकता तुम्ही.
ती मी पण आहे इथे.
अं, ठिकठिकाणी कुठेतरी कुठेतरी एका दुसरी मका जास्त केलेली नाहीये. अं, शेंगाची शेती आहे बघा ही.
ती मेथी आहे ना खाली कुठे
हो, मेथी, कोथिंबीर सगळंच ऑल आहे बघा. त्या ठिकाणी तुम्हाला सांगत आपण कंटिन्यू करू, पुढेपर्यंत आहे. बायका वगैरे भांगलायला लागले.
या
चला आपण जाऊ. मेथी असणार आहे, मेथी.
ती मेथी नाहीये तिथे पण ते आहेत बघा. ते मध्ये मध्ये कुठे तर पेरलेलं आहे आणि ते पूर्ण बांध.
बघा भारीपैकी शेतात तुम्हाला सांगायचं नाचू कशी गाऊ कशी कंबरेला चक्री. डॉग झोपलेला आहे मस्तपैकी.
तो तिथे कुठे आहे
खूप छान डॉग सो रहा है.
पाहिलेला पण
घरचाच आहे त्यांचा.
या कॅमेरामॅन.